नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओत आपण भारतीय रेल्वेकडनं जी Technician पदांची मेगा भरती निघालेली आहे त्याच्याविषयी माहिती घेतोय. मित्रांनो, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाकडनं नऊ हजार पदांची भरती या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर ती जाहिरात तुम्ही रेल्वेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती पाहू शकता. त्यासाठी तुम्हाला या रिक्रुटमेंट सेक्शनमध्ये जायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमच्याकडं ज्या काय आर आर बीज आहे त्यांची लिस्ट या ठिकाणी ओपन होईल. त्यानंतर आपण आपली मुंबई आर आर बी निवडायची आहे. मुंबई आर आर बीवरती क्लिक केल्यानंतर थोडंसं लोड घेत आहे. लोड झाल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकतो की दोन हजार फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये ही Technician पदांसाठीची रिक्रुटमेंट होणार आहे. त्याबद्दलची माहिती या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. या ठिकाणी click here to view notice, जी काही नोटीस प्रदर्शित झालेली आहे ती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. मित्रांनो, यामध्ये जर आपण पाहिलं तर ऑनलाईन ॲप्लिकेशन या ठिकाणी मार्च आणि एप्रिलमध्ये चालू होतील. यासाठीची नोटिफिकेशन तुम्हाला फेब्रुवारी महिन्यामध्ये पाहायला मिळेल. टोटल पोस्ट ज्या असणार आहेत त्या नऊ हजार जागा आहेत. त्यामुळं जागा खूप जास्त आहेत, या टेंटेटिव्ह जागा आहेत आणि याच्यामध्ये वाढ देखील होणार आहे. त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर यासाठीची तयारी करायची आहे. जर आपण पाहिलं तर कम्प्युटर बेस्ड सी बी टी ही तुमची डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये होईल. संपूर्ण टाइम टेबल त्यांनी या ठिकाणी सांगितलंय. त्यानंतर जे जे लोक शॉर्टलिस्ट होतील त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये होईल. साधारणतः एक वर्षाची ही प्रोसेस असणार आहे. तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करून लवकरात लवकर या ठिकाणी फॉर्म भरायचा. मित्रांनो, तुम्हाला जर याच्यामध्ये काही डाऊट असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. ओके, तर आता आपण पाहूया की यासाठीची शॉर्टलिस्ट पद्धत कशी आहे, कोण कोण अप्लाय करू शकतं, बाकीची माहिती या ठिकाणी पाहून घेऊया. मित्रांनो, या भरतीकरता तुम्हाला रेल्वेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती अर्ज करायचा आहे. तो अर्ज केल्यानंतर तुम्हाला जी काही आवश्यक कागदपत्र आहे ती आत्ताच काढायची आहे. त्याच्यामध्ये तुमचं इन्कम सर्टिफिकेट असेल, ई डब्ल्यू एस असेल, ई बी सी सर्टिफिकेट असेल, त्याचबरोबर कास्ट सर्टिफिकेट असेल, संपूर्ण डॉक्युमेंट तुमच्याकडे रेडी ठेवा. त्यानंतर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरण्यासाठी पात्रता जर आपण पाहिली तर दहावी उत्तीर्ण तुम्ही असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर संबंधित विषयामध्ये तुमचा I T I असणं आवश्यक आहे. वयाची अट जर पाहिली तर अठरा ते अडतीस वर्षातील विद्यार्थी या ठिकाणी अप्लाय करू शकतात. ओके, आरक्षण पाहिलं तर ओबीसीसाठी तीन वर्षाची सूट आहे, एस सी एस टी वाल्यांसाठी पाच वर्षाची सूट या ठिकाणी दिली जाईल. निवड प्रक्रियामध्ये दोन टप्प्यात ही चाचणी होणार आहे. पहिली असेल C B T one. Okay, C B T one झाल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी या ठिकाणी बोलवलं जाईल. दोन स्टेजमध्ये ही निवड चाचणी होणार आहे. पहिला टप्पा, ओके, <coughs> दोन टायरमध्ये सी बी टी होईल तुमची बेसिकली. त्यानंतर अभ्यासक्रम जर आपण पाहिला तर सी बी टीमध्ये सामान्य ज्ञान, त्याचबरोबर चालू घडामोडी, गणित, विज्ञान, माहिती तंत्रज्ञान या विषयांवर तुम्हाला क्वेश्चन विचारले जातील. वेतनमान या ठिकाणी एकोणीस हजार नऊशे रुपये तुमचा बेसिक पे असेल. साधारणतः अप्रॉक्सिमेटली तीस ते चाळीस हजारपर्यंत तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मिळेल. त्याचबरोबर रेल्वेची अतिरिक्त सुविधा पण तुम्हाला या ठिकाणी मिळेल. तुम्हाला या भरतीमध्ये काही डाऊट असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. ज्यावेळेस डिटेलमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट येईल त्यासाठी आपण व्हिडिओ बनवणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला सबस् लाईक करा ह्या आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.